इंदापूरमधील भीमा नदी पात्रात बोट बुडाल्यामुळे 6 जणांचा मृत्यू झालाय. तब्बल 40 तासानंतर 6वा मृतदेह सापडला असून तपास कार्य थांबवण्यात आलंय. करमाळा तालुक्यातील कुगाव इथून इंदापूर तालुक्यातील कळाशीकडे एक बोट येत होती आणि वाऱ्याच्या प्रवाहामुळे बोट तग धरू शकली नाही आणि काही क्षणात बोट नदीत बुडाली. मात्र या घटनेनंतर बोट चालक असणारा गोल्या म्हणजेच अनुराज अवघडे याचा व्हॉट्सॲप चर्चेत आला होता. गोल्यानं जगा असं की लोकांनी तुम्हाला ब्लॉक नाही केलं, सर्च केलं पाहिजे अशा आशयाचं व्हॉट्सअप ठेवलं होतं. आता हा स्टेटस खरा ठरला अशी भावना व्यक्त केली जात आहे. तर यात एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू झालाय. मंगळवारी 21 मे रोजी सायंकाळी 6च्या सुमारास ही दुर्घटना घडल्यानंतर पुढील तब्बल 36 तास या 6 प्रवाशांचा तपास सुरू होता. यात गोल्याचाही शोध घेतला जात होता. यात गोल्यानं ठेवलेला स्टेटस जुळल्यामुळे गावकऱ्यांकडून हळहळ व्यक्त केली जात आहे.